छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आम्ही काय पाप केलं होतं की देव इतका कोपला? शेतकऱ्यांच्या संयमाचा बांध आता तुटायला लागलाय. एका पिकाचं नुकसान झालं तर कसं तरी कर्ज पाणी काढून घसरलेली संसाराची गाडी पुन्हा रुळावर माझे शेतकरी बापाला आणता येते. गावोगावी पंचनाम्याचे फॉर्म सुरू झाले म्हणतात. सरकार पिकाचे पंचनामे करणार आणि तीस टक्केच्या पुढे नुकसान असेल तर गुंठ्याला पंच्याऐंशी रुपये देणार. तर मग वावर खंगळून गेलं, मातीच राहिली नाही, बांध बांधिस्ती फुटून गेली, बडिंगा फुटल्या, नदी नाले ओढे यांच्या कडेच्या जमिनी आता पीक घेण्याजोग्या राहिल्या नाहीत. काही शेतात इतक्या मोठ्या प्रमाणात खंगळून खड्डे पडले आहेत की ते बुजवणं शक्य नाही. तुम्ही त्यांच्यासाठी काही योजना आणणार आहात का? मृद संधारणाचं काय? मातीच नाही तिथे पिकणार काय? विहिरीत गाळ गेला, कठडे नसलेल्या विहिरी तर थेट बुजून गेल्यात. मोटर वायरी स्टार्टर चिखलात आहेत, त्या परत चालवण्याची शक्यता नाही. पंच्याऐंशी रुपये गुंठा देणार असाल तर पंचनामे तरी कशाला करतात? पंच्याऐंशी रुपयात जत्रेत खेळण्यातल्या चावीचा ट्रॅक्टर तरी मिळतो का? गेंड्याच्या कातडीच्या सरकारनं तरी हा विचार करायला हवा. सरकार आणि प्रशासन एसी रूममध्ये बसून आदेश काढतंय. नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली तरी ती फक्त रस्त्यानेच होत आहे. जिथे मीडियावाले पोहोचत आहेत तिथं सरकार आणि प्रशासनाचे अधिकारी पोहोचू शकत नाहीत का? शेतकरी बापाच्या हक्काचे पिकाचे शंभर टक्के नुकसान भरपाई तर द्याच, पण विहिरी, बडिंगी, फुटलेले छोटे छोटे बंधारे यांच्या दुरुस्तीचं काय? दिवाळी दिव्यात कोणते तेल ओतू तुम्हीच सांगा. शेतकऱ्यानं दिवाळीच्या दिव्यात तेल ओतावं की शे स्वतःचं रक्त, हे तरी सरकारनं सांगावं तुम्ही. अन्नदात्या जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याची थट्टा करू नका. ज्याची निव्वळ उपजीविका शेतीवर आहे असा शेतकरी जवळपास संपल्यात जमाय. येवला तालुक्यात नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेचे आठ हजार थकीत कर्जदार शेतकरी आहेत. त्यांच्या जमिनी त्यांच्या राहिल्या नाहीयेत. मालकी हक्क बँकेचा झालाय. बँकेला म्हणा पंच्याऐंशी रुपये तुलाच ठेव आणि मजा कर. इतर बँकांमधील कर्ज खाती एन पी एमध्ये गेलीत. पी एम किसान यो सन्मान योजनेचा पैसा पण काढता येत नाही. बँका म्हणतात कर्ज खाते सेव्हिंग खात्याला जोडले आहे म्हणून सेव्हिंग खाते लीनमध्ये गेले. तुमच्या लीननं आम्हाला इतकं दीनदुबळं केलं की दुःख सांगू शकत नाही. फक्त शेतीवर उपजीविका असलेला शेतकरी इतका दीन लाचार, स्वतःशीच स्वतःला लाज वाटावी. आजारपण, घरखर्च, पोरांचं शिक्षण, मुलामुलींचं लग्नकार्य याच्यासाठी काय उत्तर द्यावं, शब्द फुटत नाही. शेतकरी आता पाणी पाहून रडत नाही. जिकडे पाणी जी पाहावे तिकडे पाणीच पाणी, त्यामध्ये आणखी अश्रूंचा महापूर नकोय. मानसशास्त्र सांगतं कोरडे अश्रू भयानक असतात. जीव जळतो, कधी शरीर जळतं. पुढे काय वाढवून ठेवलं आहे हे सरकारलाच माहीत नाही. सरकारचा प्राधान्यक्रम काही वेगळाच आहे. खचलेली लोक काय पाऊल उचलतील हे आज त्यांनाही सांगता येणार नाही.
मायबाप सरकारने तत्काळ आमचे पिकाचे पंचनामे करून आम्हाला मा मदत जाहीर करावी.
बियाणं आहे.
काय करायचं आता? मी अ, पांजरवाडी गावाचा शेतकरी आणि रात्रीच्या पावसाने इतका धुमाकूळ घातला आहे. हे मकाचं पीक पहा तुम्ही, पूर्ण सपाट झालं. आता हे कसं म- जगायचं शेतकऱ्यांना? फार अ, म, उद्ध्वस्त करून टाकलंय आणि कोणी अ, सरकारी कर्मचारी सुद्धा फिरकून पाहिलं नाही तर शेतकरी नुकसान झाली का काय झाली, हे कसं जगायचं, कसं ते करायचं? आम्ही लय मोठा प्रश्न पडलेला आहे. आता काय करायचं हे? मी माझ्या शेजारच्या लोकांना आणलं. हे मकाचं कसं आहे, मला ते धीर देत आहे, पण परिस्थिती लय अवघड झालेली आहे. कसं करायचं आता? शेतकरी माय बापा, तुम्ही जागा व्हा आणि शेतकऱ्यावर लक्ष द्या. कर्जमाफी, एवढं कर्ज कुठून भरायचं? पोरायचं शिक्षण आहे आणि लग्न कार्य करायचे पुढं, कसं कसं होणार? आणि सरकारनं याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, अधिकारी आले पाहिजे. कोणी फिरकटलं नाही अजून दोन दिवस.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.